नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम जे लाभार्थी आहेत सर्वचे सर्व लाभार्थ्यांना खूप मोठी खुशखबरी आहे, कारण की आता खूप दिवसांपासून सप्टेंबर महिन्याच्या अनुदानाची ती वाट बघत होते. खूप दिवसांपासून त्यांचं जे अनुदान आहे ते त्यांना मिळालं नाही आहे. या अगोदर तुम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की सरकारनं एक शासन निर्णय असा काढलेला होता की पाच तारखेपर्यंतच सर्व निराधार बांधवांचे जे अनुदान आहे ते त्यांच्या खात्यात आलं पाहिजे, अशा प्रकारचा तो शासन निर्णय होता. परंतु अजूनही पाच तारीख संपलेली आहे, आजची नऊ तारीख आहे, तरीही अजूनही लाभार्थ्यांना त्यांचे जे अनुदान आहे ते त्यांच्या खात्यामध्ये आलेलं नाही आहे. तर अशात आता एक मोठी खुशखबरी आलेली आहे की तुमचं जे अनुदान आहे त्याची तारीख फिक्स झाली आहे. आता तुम्हाला नेमकं कोणत्या तारखेपासून हे जे अनुदान आहे मिळायला सुरुवात होणार आहे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे, तर लक्षपूर्वक ध्यान देऊन हा व्हिडिओ बघा. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असले या अगोदरच्या महिन्यातसुद्धा असाच वेळ लागलेला होता. पाच तारखेला पैसे येणं अपेक्षित होते, परंतु आलेलं नाही आहे. त्यावेळेस महसूल सप्ताह हा साजरा करण्यात आलेला होता आणि पाच तारखेला नेमकं जे काही लाभार्थी यांचं डी बी टी ॲक्टिव्हीकरण जे राहिलेलं होतं किंवा त्यांचं जे ई के वाय सी बाकी होती, त्याचबरोबर त्यांचे कागदपत्रांची जी काही पूर्तता बाकी होती ती पूर्तता घरोघरी जाऊन जे पदाधिकारी आहेत शासनाचे ते येऊन स्वतः करून गेलेले आहेत. आणि त्यामुळेच महसूल सप्ताह असल्यामुळे मागच्या महिन्यामध्ये हा जो पाच महिन्याचा जो पाच तारखेला जो मिळणारा पैसा आहे, निधी आहे, ते अनुदान आपल्याला मिळालं नव्हतं. त्यानंतर लगेचच चार पाच दिवसानं ते अनुदान तुमच्या खात्यात पडायला सुरुवात झाली होती. परंतु आता एक मॅसेज शो करत आहे की निराधार योजनेचे जे काही वेबसाईट आहे, वाप ऑफिशियल वेबसाईट आहे सरकारची, त्या वेबसाईटवर आता एक मॅसेज शो करत आहे. मॅसेज देणं चाल त्यांनी टाकलेला आहे आणि त्यामध्ये फिक्स तारीख त्या ठिकाणी सांगलेली आहे. आता ती तारीख नेमकी कोणती आहे हे आपण बघून घेऊया. तर बघा मित्रांनो, हाच तो मेसेज आहे. बघा, आपणास सूचित करण्यात येते की डी बी टी प्रणालीवर दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी सात वाजल्यापासून ते दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही.
तर तुम्ही बघू शकता की सदर पोर्टल जे आहे हे दोन दिवस बंद राहणार आहे, कुठलीही कारवाई होणार नाही. कारण की संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही लाभार्थी आहेत त्यांचं जे निधी आहे तो सप्टेंबर महिन्याच्या नऊ तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत या दोन दिवसात, म्हणजे आज आणि उद्या या दोन दिवसात वितरण करण्याची प्रणाली त्याकरिता हे चालू असल्यानं ही जी प्रणाली आहे, पोर्टल जे आहे हे बंद ठेवण्यात येणार आहे, अशा प्रकारचा मेसेज त्यांनी टाकलेला आहे. म्हणजेच की आता तुम्हाला आजपासूनच दुपारपासूनच हे पैसे तुम्हाला येणे चालू होणार आहेत आणि जर आजपर्यंत पासून आले नाहीत तर मग उद्यापासून म्हणजेच की दहा तारखेपासून दहा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत हे जे अनुदान आहे हे तुम्हाला निश्चितच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर आता तारीख फिक्स झालेली आहे, म्हणजे या चार पाच दिवसामध्येच तुमचं जे अनुदान आहे हे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.